आवाजावरूनच कळेल की आपली खारी कशी झाली आहे. भेसळयुक्त खारी खाण्यापेक्षा घरच्या घरी दहा मिनिटात करा या पद्धतीने खारी. ही मी कुरकुरीत आणि खमंग खारी घरच्या घरी केली आहे. मोठ्या व्हिडिओसाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करून सविस्तर व्हिडिओ बघा आणि माझी व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब. स्नॅकच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भरपूर अशा स्नॅकच्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करून जा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.